अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 9 फेब्रुवारी, उद्या आहे शुक्रवार आणि उद्या पौष मासातील अमावस्या आलेली आहे, जिला मौनी अमावस्या म्हणून पण ओळखलं जातं. तर या दिवशी आपल्याला म्हणजे अमावस्या दिवशी आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांसाठी अमावस्या दिवशी असं म्हणतात की अमावस्येला आपल्या पितरांसाठी होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा, स्तोत्र, मंत्र त्यांच्या नावाने करायला पाहिजे, त्यांच्या नावाने दान धर्म करायला पाहिजे, हवन तर्पण सगळ्या गोष्टी त्यांच्या नावाने अमावस्या दिवशी करायला पाहिजे. कारण की या दिवशी जर आपण ह्या सगळ्या सेवा केल्या पितरांसाठी तर त्या खूप लाभदायी ठरतात आणि आपल्याला त्यांना म्हणजे पितरांचा आशीर्वाद आपल्या सोबत राहतो कायम आणि त्यांना सद्गती पण प्राप्त होत असते. तर त्या सेवा काय आहे, ती विशेष सेवा काय आहे जेणेकरून आपला पितृदोष हा कमी होण्यामध्ये आपल्याला मदत होईल आणि कुठेतरी पितृदोष कमी झाला तर आपली जी काही कामं रखडलेली आहेत ती प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळायला सुरुवात होईल. तर ती काय करायची आहे सेवा ती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर उद्या आहे 9 फेब्रुवारी, मौनी अमावस्या आलेली आहे, पौष मासातील ही मौनी अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्याला काहीतरी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगेन की लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करायला पाहिजे आणि त्यानंतर सांगेन की काय करायचं नाही आहे. तर सर्वप्रथम काय करावं, तर उद्या अमावस्या आहे. सर्वप्रथम आधी सांगेल की सकाळी लवकर उठा. लवकर उठल्यावरती असं म्हणतात की अमावस्या दिवशी तीर्थस्थानी जाऊन नदी म्हणजे जे स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, त्याचं पुण्य प्राप्त होत असतं, पण आपल्याला तर जाणं शक्य नाही होत, तर त्याच्यामुळे आपण घरातल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. ते झाल्यावरती घर स्वच्छ करून घ्या. अमावस्या आहे म्हणजे घरातले जे काही जाळे जळमटे आहे, धूळ आहे, जे काही तुमच्या घरामध्ये जे काही म्हणजे अडगळीची जी सामान आहेत, न वापरण्याची कपडे आहेत, चपला आहेत, बुटं आहेत, भांडी असेल चिरलेली तुटलेली जी काही असेल ते सगळं घराच्या बाहेर उद्या काढून टाकायचं आहे. घर पूर्ण स्वच्छ करायचं आहे, क्लीन करायचं आहे. जाळे जळमट सगळं धूळ साचली असेल ते धूळ सुद्धा पुसून घ्यायची आहे उद्या. कारण की जर अमावस्या दिवशी जर तुम्ही ही सगळी घाण घराच्या बाहेर काढली तेव्हा कुठेही अलक्ष्मी असते, ही अलक्ष्मी दरिद्री घराच्या बाहेर जर गेली तर नक्कीच संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवा लावतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी जी सेवा करतो तेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल. त्याच्यामुळे सांगेल की उद्या जास्तीत जास्त प्रमाणात घर स्वच्छ करण्याकडे लक्ष द्या आणि त्याचप्रमाणे झाडून आणि तुम्ही ज्यावेळेस घर स्वच्छ करता झाडून घेता ते झालं, ज्यावेळेस तुम्ही घरातली लादी पुसणार आहात त्या लादीमध्ये आपलं खडे मीठ असेल, हळद, गोमूत्र हे टाकून घरातली पूर्ण लादी स्वच्छ करून घ्यायची आहे. दुकान आहे तुमचं, बुटीक आहे, तिथली सुद्धा लादी तुम्हाला अशीच तिथं सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. अमावस्या आहे, पूर्ण स्वच्छ करायचं. आपला जिथे व्यवसाय असेल, बुटीक असेल आणि तिथे सुद्धा लादी पुसताना हळद म्हणजे हळद, गोमूत्र आणि खडेमीठ टाकूनच ती लादी त्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. तर हे झाल्यावरती म्हणजे काय होईल की घरातली जी काही नकारात्मकता आहे, दरिद्री आहे, अलक्ष्मी आहे, ती घराच्या बाहेर जाण्यास मदत होते. कारण की कसं आहे, जेव्हा आपण घरातली अलक्ष्मी घराच्या बाहेर काढू म्हणजेच दारिद्री घाण घराच्या बाहेर गेली तरच माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. कारण की माता लक्ष्मी कुठे वास करते तर जिथे स्वच्छता आहे, अतिशय प्रसन्न वातावरण आहे, धार्मिक वातावरण आहे, त्या तिथेच माता लक्ष्मी ही स्थिर स्थावर होते आणि तिथेच प्रवेश करत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला लादी वगैरे पुसून घ्यायची आहे. सांगितल्याप्रमाणे आपला गॅस ओटा, गॅस सुद्धा स्वच्छ पूर्ण करून घ्यायचा आहे. आज रात्री झोपायच्या अगोदरच गॅस पूर्ण ओटा स्वच्छ करून घ्या, कारण की उद्या आपला अन्नपूर्णा मातेची पण शुक्रवार आहे, त्यामुळे अन्नपूर्णा मातेची पण आपल्याला उद्या पूजा करायची असते. म्हणजेच आपल्याला अग्निदेवतेची पूजा करायची असते, जिथे आपण गॅस अन्न शिजवतो त्याची सुद्धा आपल्याला उद्या पूजा करायची असते, ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तिसरी गोष्ट, आपल्या घराचा जो उंबरा आहे, घराच्या बाहेर सकाळी पाय टाकायच्या अगोदरच आपल्याला पाण्यामध्ये गोमूत्र आणि हळद मिक्स करून पूर्ण प्रवेशद्वार, चौकट जी आहे ती सगळी स्वच्छ करून घ्यायची आहे त्या पाण्याने पूर्ण. हे केल्याने काय होईल, रात्रभर जी नकारात्मकता आपली निगेटिव्ह एनर्जी जी आपल्या चौकटी बाहेर येऊन थांबलेली आहे ती घरात प्रवेश करायच्या अगोदर तिथेच नष्ट होऊन जाईल. आणि पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आपलं प्रवेशद्वार त्या पाण्याने हळद गोमूत्र टाकून. ते केल्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन आपल्या चौकटीवरती, उंबऱ्यावरती करायचं आहे. जे उंबरा आहे आपला, त्या उंबऱ्यावर आपल्याला हळद आणि त्याच्यामध्ये गोमूत्र, थोडं गंगाजल टाकून थोडंसं लपतपीत लेप करायचं आहे आणि त्याने आपला उंबरा पूर्ण आपल्याला हळदीने लेपन करायचं आहे. आणि उद्या उंबऱ्याची पूजा करायला विसरू नका. लक्ष्मीची पावलं असेल त्यांची पूजा करायला विसरू नका. धूप, दीप, अगरबत्ती, फुलं वाहा आणि हळद कुंकू वाहायचं आहे. पंचोपचार पूजा करायची आहे उंबऱ्याची आपल्याला, कारण की हळदीचं लेपन जर आपण आपल्या उंबऱ्यावर केलं तर नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, तिथेच थांबून जाते, तिथेच नष्ट होते. तर अशा प्रकारे आपल्याला उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि ह्या सगळी गोष्टी झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला आपल्या पितरांसाठी ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या सगळ्या सेवा आपल्याला देवपूजेच्या अगोदरच करायच्या असतात. कारण की आपल्या देवपूजेच्या देवांच्याही अगोदर आपले पितर आहेत, आपल्या गुरूंच्या आधी आपले पितर आहेत. पितर जर पितरांची सेवा ते झाले, ते तृप्त झाले, तुष्ट झाले तरच आपल्या सगळ्या बाकीच्या सेवा ह्या फलद्रूप ठरत असतात. त्यामुळे अमावस्या आहे आणि या दिवशी पितरांच्या सेवा करण्यात जास्तीत जास्त भर द्या. स्त्रिया पुरुष दोघंही या सेवा करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्ही तर्पण करू शकता, हवन करू शकता पितरांच्या नावाने घरच्या घरी. आणि नाहीच काही शक्य झालं तर आपल्या काय करायचं आहे, दक्षिण दिशेकडे तोंड करून आसन घ्यायचं, आसनावर बसायचं आहे. पुरुष आणि स्त्री दोघंही करू शकता. आणि नित्यसेवेची जी पोथी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पितृस्तुती दिलेली आहे, पितृदुष्टीकारक स्तोत्र दिलेलं आहे, ते तुम्ही हात जोडून म्हणायचं आहे मनोभावे श्रद्धेने आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. अशा प्रकारे देखील तुम्ही उद्या करू शकता. नाही तुम्हाला तर्पण हवन नाही करणं शक्य झालं तर. त्यानंतर तुम्हाला पंचमहायज्ञ जी 5 कामे सांगितली ती 5 कामे पंचमहायज्ञ सुद्धा उद्या तुम्हाला देवपूजेच्या अगोदरच करून घ्यायची आहे. त्यामुळे कळालं असेल की तुम्हाला पितरांची ज्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला आधीच करून घ्यायच्या आहेत. त्यातल्या त्यात तुम्ही हवन उद्या नक्की करा. अतिशय सोप्या पद्धतीने हवन असतं, ते म्हणजे हवनकुंड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गौरी घ्यायची, शेणाची गौरी असते ती धार्मिक दुकानात भेटते वड्या छोट्या छोट्या, ती आणायची. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आणि ते शुद्ध गाईचं तूप तुम्ही ज्यावेळेस पातळ करता, गरम करून पातळ करता, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हवनाला दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि सोबत नित्यसेवेची पोथी घ्यायची आहे. आणि पोथीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पोथीमध्ये ते सांगितलं तुम्हाला पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र हे म्हणत म्हणत तुम्हाला प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा आहे. म्हणजेच स्वाहा म्हणजे पितरांना तुम्हाला ते जे तूप आणि आपण काळे तीळ मिक्स केले ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे गौरीवरती. आणि ते झाल्यावरती जागा स्वच्छ करून घ्यायची. जे हवनकुंड गरम असेल तर ते गॅलरीत नेऊन ठेवू शकता, बाहेर नेऊन ठेवू शकता, एका जिथे कोण जाणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे. ती जागा थोडी स्वच्छ पुसून घ्यायची, आपण पण हातपाय धुवून घ्यायचे, कारण की आपण पितरांसाठी ती सेवा केलेली असते. ते झाल्यावर आपण आपल्या देवपूजेला सुरुवात करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ही कामे उद्या नक्कीच करायची आहेत. आणि उद्या आपल्याला काय करायचं नाही आहे ते तुम्हाला सांगते. तर अजून एक गोष्ट जी करायची आहे, जी सांगायची विसरले मी, तर अजून एक गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्या पितरांसाठी, ती म्हणजे बरोबर 12 ते 12:30 दरम्यान दुपारी आपल्या घरातील जे काही कर्ता पुरुष असेल, जे कोणी इतर व्यक्ती असेल, कर्ता पुरुष असेल तर अतिशय उत्तम. तर कर्ता पुरुषांनी काय करायचं आहे उद्या, काय म्हणजे पितरांची ही सेवा करायच्या आधी काही सुद्धा खायचं नाही आहे, चहा नाही, नाश्ता नाही, काहीच करायचं नाही आहे तुम्हाला. तर तुम्हाला ही जी सेवा आहे ती खूपच खूप म्हणजे आपण आपल्या पितरांसाठी दान केल्यासारखं आपल्याला पुण्य मिळतं, तर त्याला हिरण्यदान असं म्हणतात. तर उद्या दुपारी 12 ते 12:30 दरम्यान आपल्याला 1.25 पावशेर पेढे, तुमच्या मना म्हणजे यथाशक्ती तुम्हाला जी दक्षिणा द्यायची आहे ती दक्षिणा आणि तुम्हाला एक जानवं जोड, या तीन गोष्टी तुम्हाला उद्या तुमच्या जवळपास जिथे कुठे ब्राह्मण असतील, मंदिरामध्ये असतील, त्यांना तुम्हाला हे दान द्यायचं आहे. आणि त्यांच्याकडून हे दान दिल्यावर त्यांच्या पाया पडायचे आणि त्यांच्याकडून प्रसाद म्हणून तो प्रसाद पेढ्याचा परत घ्यायचा नाही आहे आणि सरळ आपल्या घरी यायचं आहे. आपल्याला त्यांच्याकडून प्रसाद घ्यायचा नाही, फक्त त्यांना ते दान द्यायचं, हिरण्यदान ज्याला म्हणतात ते द्यायचं आहे आणि घरी निघून यायचं आहे. आणि घरी आल्यावरती आपण आपले हातपाय धुवून आपण मग तुम्हाला जे काही खायचं आहे, प्यायचं आहे ते तुम्ही करू शकता. पण ही सेवा करायच्या आधी तुम्ही नक्कीच काही पण खाऊ पिऊ नका. जे काही घरातला कर्ता पुरुष असेल त्यानेच ही गोष्ट करावी. आणि नाही जमलं तर मग इतरांनी, जे कोणी घरात व्यक्ती असेल त्यांनी सुद्धा केलं आपल्या पितरांच्या नावाने तरीही चालेल, काही हरकत नाही. तर ह्या गोष्टी ही आणि हिरण्यदान करायला नक्कीच विसरू नका. ही विशेष सेवा आहे पितरांसाठी आणि जेवढं जास्तीत होईल तेवढ्या प्रमाणामध्ये उद्या दान धर्म पितरांच्या नावाने करायला विसरू नका. खरंच सांगेल, नक्कीच विसरू नका. त्याचबरोबर आता काय करायला नको, तर उद्या अमावस्या आहे, तर उद्या नक्कीच घरामध्ये मांसाहार करू नका, मांसाहार वर्ज्य करा. उद्या दारू पिणे, मद्यपान करणे ह्या गोष्टी ज्या वाईट गोष्टी आहेत त्या उद्या नक्कीच करू नका. घरामध्ये उद्या होईल तेवढी जास्तीत जास्त शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण की उद्या अमावस्या आहे, पितरांसाठी आपण सेवा करतो आणि काही काही लोकांना अमावस्या दिवशी त्रास होतो, पितरांचा पितृदोष असेल तर त्यांना त्रास होतो नक्कीच. काही कारण असताना घरामध्ये भांडण तंटे होतात, किरकिरी होतात, अक्षरशः हाणामारी होतात, खूप वाद विकोपाला जातात अमावस्या आली, पौर्णिमा आली तर. का तर त्यांना पितृदोष असतो, त्याच्यामुळेच ह्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. त्याच्यामुळे होईल तेवढी जास्तीत जास्त घरामध्ये धार्मिक वातावरण ठेवा, स्वामींची गाणी लावा, गुरूंची गाणी लावा, अक्षरशः धार्मिक शांत वातावरण, सकारात्मक वातावरण उद्या घरामध्ये ठेवायचा प्रयत्न करा आणि होईल तेवढे जास्तीत जास्त मौन व्रत पाळायचा प्रयत्न करा, जेणेकरून समोरच्या गोष्टी घडणार नाहीत. तर अशा प्रकारे पितृदोष कमी करायचा असेल तुम्हाला तुमच्या कुंडलीमधला, तुमच्या पत्रिकेतला, तर नक्कीच मी सांगेल की पितरांच्या नावाने पंचमहायज्ञ रोज करा, रोज करा. अमावस्येच्या दिवशी नाही, रोजच करायला हवा पंचमहायज्ञ. मी सुद्धा रोज करते, मला नाही जमत मिस्टर तरी करतात, पण रोज आमच्या घरामध्ये पंचमहायज्ञ हा होतो पितरांच्या नावाने. त्याच्यामुळे पितृदोष आपल्याला हळूहळू कमी होण्यास मदत होते आणि ज्यानंतर आपण ज्या काही सेवा करतो, पारणा करतो, त्या सगळ्या सेवा फलद्रूप होण्यास लवकरात लवकर त्या सेवा फलद्रूप होतात, फळाला येतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. कारण की तुम्ही जर फक्त पारणं करता, सेवा करतात, मोठमोठी पारणं करता तुम्ही आणि इकडे पितरांनाच विसरून गेले आहेत, पितरांचा विसर पडलाय, कुलदेवीचा विसर पडलाय, कुलदेवतांचा विसर पडलाय, त्यांच्या सेवेचा विसर पडलाय, तर मग कुठलीही सेवा काम करणार नाही. मग तुमचे प्रश्न येणार की ताई आम्ही तुम्ही सांगितलेली सेवा केली, हे केलं, ते केलं, पण आम्हाला नाही फळ मिळालं, नाही आम्हाला ती सेवा फळाला मिळाली, खूप वर्षापासून सेवा करते आहे पण इच्छा पूर्ण होत नाही आहे. तर कुठेतरी मी जीव तोडून सांगेल की आधी पितरांना महत्त्व द्या, पितरांची सेवा करा, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान यथायोग्य रोज म्हणजे वर्षातून एकदा झालाच पाहिजे. रोज आपल्या हातून कुलदेवी कुलदेवतांची सेवा कशी घडेल याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यानंतर आपण इतर सेवा ज्या काही आहेत त्या करू शकता. त्याच्यामुळे त्या सेवेला नंतर प्राधान्य द्या, आधी पितरांची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा आणि आपल्या गुरूंच्या सेवेकडे लक्ष द्या. तर हे झालं. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरामध्ये होईल तेवढं जास्तीत जास्त शांतता ठेवा, जेणेकरून काही कुठल्या प्रकारचं वादविवाद घरामध्ये होणार नाही. मांसाहार करायचा नाही आहे, मद्यपान करायचं नाही आहे. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी उद्या करायच्या नाही आहेत. आणि विशेष सेवा तुम्हाला काय करायची पितरांसाठी ती सुद्धा सांगितलेली मी आहे, ती म्हणजे हिरण्यदान. नक्कीच उद्या हिरण्यदान द्यायला विसरू नका पितरांच्या नावाने 12 ते 12:30 दरम्यान. तर अशा प्रकारे छोटीशी माहिती घेऊन आली होती आजच्या व्हिडिओमध्ये. माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.